आपल्या देशाच्या सैनिकांनी तिन्ही डिपार्टमेंटनी, वायुदल असेल, थलदल असेल, बाकी आर्मी असेल, ह्या लोकांनी तडस उत्तर दिलं गेलं आणि त्याच माध्यमातून पाकिस्तानला वाचता वाचता भीक मागून त्यांना वाचायचा प्रयत्न केला. ऍक्च्युली बाकीचे परराष्ट्रीय सगळे त्यामध्ये भाग घेतला त्यांनी की युद्ध नको आहे. मोदी साहेबांचं, आपले पंतप्रधान मोदी साहेबांचं एक वातावरण सगळ्या जगाच्या पाठीवर चांगल्या पद्धतीनं असतं. त्या माध्यमातून मोदी साहेबांनी काही कंडिशन टाकून ते युद्ध थांबवायचा प्रयत्न केला आणि ते थांबवलं. पण आपलं कर्तव्य, आपण भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य होतं, सैनिकों की सम्मान में हर भारतीय मैदान. आपण मैदानामध्ये जाऊ शकत नाहीये, पण जे सैनिक तिथं सीमेवर लढतात त्यांना एक मॉरल सपोर्ट देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आपण सगळ्यांनी एक आपल्या मिरजमध्ये तिरंगा रॅली त्यांच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी, जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक आपण 18 तारखेला रविवारी सकाळी 9 वाजता शिवतीर्थावरून ते आपल्या ऑफिसच्या चौकापर्यंत आपण एक तिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. त्या रॅलीला सगळ्या देशप्रेमीवाल्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हायचं. त्यामध्ये कुठल्या पक्षाचा झेंडा नसणार आहे, कुठल्या पक्षाचा स्टिकर नसणार, कुठल्या पक्षाचं काही नसणार आहे. देशप्रेमी म्हणून त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि त्या दृष्टिकोनातून हे आवाहन करण्यासाठी ही प्रेस आपण आयोजित केलेली आहे.